संभाजीनगर परिक्षेत्र विशेष सेवा पदकाने सन्मानित करण्यात येणार आहे. श्री उत्तम संभाजी नागरगोजे, पोलीस उपनिरीक्षक, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र विशेष सेवा पदक. उत्तम संभाजी नागरगोजे. संभाजीनगर शहर विशेष सेवा पदकाने सन्मानित करण्यात येत आहे. श्रीमती राधा किशननाथ लाटे, पोलीस उपनिरीक्षक, छत्रपती संभाजीनगर शहर विशेष सेवा पदकाने सन्मानित. यानंतर तयार राहायचंय श्री उत्तम संभाजी पोलीस अधीक्षक, माहिती तंत्रज्ञान व दळणवळण मध्य विभाग, छत्रपती संभाजीनगर, माननीय राष्ट्रपती पदक साहेबांना प्रदान करण्यात येत आहे. जोरदार टाळ्या सगळ्या सन्मानार्थींना वाजवल्या पाहिजे. दुसरं नाव आहे श्री द्वारकादास भांगे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, छत्रपती संभाजीनगर यांनाही राष्ट्रपती पदक प्राप्त झालेलं आहे. खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन. पुढची नावं मी वाचते आहे. नक्षलवाद्यांच्या हिंसक बेकायदेशीर कारवायांवर परिणामकारकरित्या आळा घालणारे श्री कुमारसिंग रामचंद्र राठोड पी I, Chhatrapati Sambhajinagar विशेष सेवा पदक प्रदान करण्यात येत आहे. नंतर तयार राहायचं आहे श्रीमती परवीन ताराचंद यादव, पोलीस निरीक्षक, छत्रपती संभाजीनगर, केंद्रीय गृहमंत्री पदक. खूप खूप अभिनंदन मॅडमचं. परवीन ताराचंद यादव, पोलीस निरीक्षक, केंद्रीय गृहमंत्री पदक प्रदान करण्यात येत आहे. यानंतर तयार राहायचं आहे श्री अशोक प्रल्हाद माने, पोलीस उपनिरीक्षक, विशेष सेवा पदक यांना प्रदान करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, अशोक प्रल्हाद माने. त्यानंतर तयार राहतील श्री दीपक उत्तमराव.
उपस्थित सर्व मान्यवरांच्या स्वतंत्र सैनिक व सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, नागरिक बंधू भगिनी, शासकीय अधिकारी, पत्रकार, विद्यार्थ्यांनो, आपण सर्व आपल्या या स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा. देशाच्या स्वतंत्र लढ्यात बलिदान देणाऱ्या सर्व स्वतंत्र सेनानी, हुतात्म्यामध्ये ज्यांनी देशाच्या सीमेवर रक्षण करताना प्राणाची आहुती दिली, अशा सैनिकांना विनम्र अभिवादन करतो व त्याग आणि बलिदानामुळं आज आपण आपल्या स्वतंत्रचा जो उपभोग घेत आहोत, या आपण सर्व हर घर तिरंगा या अभियानाच्या माध्यमातून सहभागी झालात त्याबद्दल मी आपले अभिनंदन करतोय. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये इतिहासात पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी व देशप्रेमाच्या भावना वर्धित करण्यासाठी या अभियानाचे आयोजन करण्यात आले आहेत. त्यात संपूर्ण देश एकसंघ भावनेतून जात, धर्म, पंथ, प्रादेशिक विसरून आपण सर्व सहभागी होत आहात. या विविधतेतून दिसणारी एकता हे जगाच्या पाठीवर आपल्या भारत देशाचा एकमेव उदाहरण आहे. मित्रांनो, शासनाने आपल्या जिल्ह्यातील विकासासाठी अनेक महत्त्वाची पावले उचलली. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातील संपूर्ण मराठवाड्याच्या विकासाला रोजगार निर्मिती चालना मिळणारी असा एक मला ठाम विश्वास आहे. बिडकीन येथे लुब्रिझोल या कंपनीचा मोठा प्रकल्प येत आहे. एकशे वीस एकर जागेत हा प्रकल्प येत आहे. याच्या जागेचा वाटप पत्रही कंपनीला देण्यात आलेला आहे. यामुळं या प्रकल्पामुळं नऊशे जणांना थेट रोजगार मिळेल व त्याशिवाय अन्य लहान उद्योगही याच्यामुळं कार्यान्वित होतील. त्याचप्रमाणे टोयोटा किर्लोस्कर या प्रकल्पाची वीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक मोटर वाहन निर्मिती या ठिकाणी होणार आहे. या प्रकल्पामुळे आठ हजार जणांना प्रत्यक्ष आठ हजार आणि अप्रत्यक्ष अनेक लोकांना रोजगार मिळणार आहे. इथर एनर्जी या प्रकल्पाची दुचाकी निर्मा निर्मितीचा हा प्रकल्प असून यामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या अनेक डिपार्टमेंटपैकी अल्पसंख्याक समाज विकासाच्या अल्पसंख्याक संशोधन प्र-, प्रशिक्षण संस्था मार्टीची स्थापना करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. छत्रपती संभाजीनगर या येथे अल्पसंख्याक आयुक्तालयाची स्थापना करून कार्यान्वित करण्यात आलेले आहे. शासनाने या निर्णयामुळे अल्पसंख्याक समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासाला चालना मिळणार आहे. समाजातील सर्व उपेक्षित घटकांना विकासाच्या या शासनाचे अनेक पावलं उचललेली आहे. यामध्ये महिला सक्षमीकरण करणे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जी सुरू करण्यात आलेली आहे, आपल्या जिल्ह्यात या योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. गोरगरीब माता भगिनी या योजनेमुळे दरमहा पंधराशे रुपये इतका अठरा हजार रुपये वर्षाला प्रत्येक कुटुंबाच्या त्या भगिनीला देण्यात येईल.
आणि त्यांच्या आपल्या संसाराला हातभार लागेल. आपल्या जिल्ह्यात पाच लाख बत्तीस हजार सातशे एकोणसत्तर इतक्या बहिणींच्या नाव या योजनेच्या लाभासाठी मंजूर झाले असून राज्यात आपल्या जिल्हा हा सर्वात अग्रेसर आहे. आपल्या या बहिणीला वर्षाला तीन गॅस सिलेंडर देण्याचाही अन्नपूर्णा या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील एक लाख अडुसष्ट हजार आठशे अठ्ठावन्न महिलांना लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्ह्यात दोन हजार तीनशे अठरा जे रिक्त पदं आहेत या विविध स्थापनावर नोंदविलेले असून दोन हजार दोनशे सत्तावीस उमेदवारांनी अर्ज केला आहे. या सहा महिन्यात प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण युवकांना मिळेल. याशिवाय त्यांना सहा हजार रुपये महिन्याचा विद्यावेतन मिळेल. परवा झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत शासनाने मराठवाड्याच्या हिताचे निर्णय घेतले आहेत. या मराठवाड्याच्या साठी दुग्ध विकासाला चालना देण्यासाठी शासनाने तीनशे अठ्ठावीस कोटी बेचाळीस लाख रुपये हा प्रकल्प राबवण्यात येणार असून तीन वर्षाची कालावधीमध्ये विदर्भ आणि मराठवाडा एकोणावीस जिल्हे तेरा हजार चारशे दुधाळ जनावरांचा वाटप करण्यात येईल. तसेच मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनामी जमीन, देवस्थानाच्या जमीन वर्ग एक करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. याचाही सुद्धा लाखो नागरिकांना याचा लाभ मिळेल. जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत रमाई शबरी या तिन्ही योजनेला मिळून सात हजार सातशे अठ्ठावन्न घरकुलं पूर्ण मंजूर करण्यात आली. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत दोनशे पंचावन्न झिरो आठ टक्के इतका सध्याच्या सध्या करण्यात आलेला आहे. घरोघरी नळाद्वारे पाणी पुरवठा करणाऱ्या जल जीवन मिशनच्या अंतर्गत अकराशे एकसष्ट योजना कामे हाती घेण्यात आलेली असून या प्रगती पथावर आहे. छत्रपती संभाजी महाराज नगर शहरवासियांसाठी नळाला चोवीस तास पाणी हे स्वप्न नव्हे तर वास्तव्यात होणार आहे. या नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी प्रगती पथावर असून महापालिकेचा हिस्सा आठशे बावीस कोटी रुपयाचा निधी हे शासनाने दिला आहे. याबाबत मी शासनाचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच आमखास मैदान आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्टेडियम, गरवारे क्रीडा स्टेडियमच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रीडा स्टेडियम साकारणार आहे. या शहरातून जाणाऱ्या खाम नदीचे पुनर्जीवन करण्याचा प्रकल्प जागतिक पातळीवर दखल घेतली असून अमेरिकेतील वर्ल्ड रिसर्च इन्स्टिट्यूट यांनी या प्रकल्पाची बक्षीस घोषित केले आहे. या शहराला स्वच्छ आणि संरक्षण कृष्ट करण्यासाठी या दिशेने महापालिकेतर्फे एक तास स्वच्छतेसाठी हा अंतर्गत महास्वच्छता अभियान या राबविण्यात आलेला आहे. नागरिकांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतलेला आहे. ही एक समाधानाची बाब आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आपण जल जल समुद्र गाव अभियान हे जे सुरू केलं असून अंतर्गत विहिरी पुनर्भरण सातशे पाचशे सत्तर व रेन वॉटर हार्वेस्टिंग हे एकशे सदुसष्ट कामं सुरू केली आहेत. वटवृक्ष लागवड अभियाना अंतर्गत सहा हजार सहाशे पाच लागवड करण्यात आलेली आहे. या अभियानाच्या रुजवातन करून पर्यावरण रक्षणासाठी महत्वाकांक्षी काम केलेले आहे. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी विचार या मागे आहे. प्रशासनाच्या स्फूर्तीने सुरू केलेल्या या उपक्रमात मी शुभेच्छा देतोय. अशा विविध लोकउपयोगी योजनेच्या माध्यमातून शासन व समाजातील सर्व घटक उन्नती व त्यांच्या प्रगतीसाठी सर्व प्रयत्नामध्ये आपल्या सगळ्यांची साथ असते. आपल्या समाजात एकोपा, शांतता कायम ठेवून आपली प्रगतीचा वेग राखता येईल. देशातील एकात्मता व शांतता कायम राखण्यासाठी आपण सारे मिळून कटिबद्ध होऊया, असे आव्हान मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला करतो. आणि पुन्हा आपल्या या संभाजीनगर जिल्ह्याचे सर्व नागरिक, अधिकारी, पदाधिकारी, स्वतंत्र सेनानी आणि विशेष निमंत्रित या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतोय का आपण सर्व एकत्रितपणे आपला संभाजीनगर जिल्हा याला एकत्रित ठेवण्याचा मान आपण सर्वांनी आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न करावे, जेणेकरून या राज्यामध्ये, देशामध्ये शांतता आणि आता जो आपला हा एक आठवडा तिरंगा आठवडा आपण जो घर घर तिरंगा ही जी योजना आपण राबली, मला वाटतंय का अनेक जिल्ह्यामध्ये छोट्या छोट्या गावामध्ये, वाडी वस्ती, तांडा गाव, ग्रामीण भागामध्येही अनेक शेतकरी असल, शेतमजूर असल, गोरगरीब असल, या सर्वांनी यथाशक्ती आपल्या घरावर छोटा असल मोठा असल तो झेंडा लावला आणि हा सप्ताह साजरा केला. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने याला विशेष महत्त्व दिले. आपण बघतोय का आपला आज संभाजीनगर जिल्हा या शहरामधली एकंदरीत परिस्थिती बघितली तर घर घर तिरंगा, सर्व ऑफिसवर, दुकानावर, व्यवहारावर, व्यवसायावर तिरंगा फडकवण्याचा मान आपल्या या महाराष्ट्राच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर करण्यात आला. मी यासाठी सर्वांना मनापासून त्या सर्वांचे आभार मानतोय, त्यांना शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आणि यानंतर
उपस्थित सर्व मान्यवरांचा स्वतंत्र सैनिक व सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, नागरिक, बंधू भगिनी, शासकीय अधिकारी, पत्रकार, विद्यार्थ्यांनो, आपण सर्व आपल्या या स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा. देशाच्या स्वतंत्र लढ्यात बलिदान देणाऱ्या सर्व स्वतंत्र सेनानी, हुतात्म्यामध्ये ज्यांनी देशाच्या सीमेवर रक्षण करताना प्राणाची आहुती दिली, अशा सैनिकांना विनम्र अभिवादन करतो व त्याग आणि बलिदानामुळं आज आपण आपल्या स्वातंत्र्याचा जो उपभोग घेत आहोत, या आपण सर्व हर घर तिरंगा या अभियानाच्या माध्यमातून सहभागी झालात त्याबद्दल मी आपले अभिनंदन करतोय. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये इतिहासात पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी व देशप्रेमाच्या भावना वर्धित करण्यासाठी या अभियानाचे आयोजन करण्यात आले आहेत. त्यात संपूर्ण देश एकसंघ भावनेतून जात, धर्म, पंथ, प्रादेशिक विसरून आपण सर्व सहभागी होत आहात. या विविधतेतून दिसणारी एकता हे जगाच्या पाठीवर आपल्या भारत देशाचा एकमेव उदाहरण आहे. मित्रांनो, शासनाने आपल्या जिल्ह्यातील विकासासाठी अनेक महत्त्वाची पावले उचलली. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातील संपूर्ण मराठवाड्याच्या विकासाला रोजगार निर्मिती चालना मिळणारी असा एक मला ठाम विश्वास आहे. बिडकीन येथे लुब्रिझोल या कंपनीचा मोठा प्रकल्प येत आहे. एकशे वीस एकर जागेत हा प्रकल्प येत आहे. याच्या जागेचा वाटप पत्रही कंपनीला देण्यात आलेलं आहे. यामुळं या प्रकल्पामुळं नऊशे जणांना थेट रोजगार मिळेल व त्याशिवाय अन्य लहान उद्योगही याच्यामुळं कार्यान्वित होतील. त्याचप्रमाणे टोयोटा किर्लोस्कर या प्रकल्पाची वीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक मोटर वाहन निर्मिती या ठिकाणी होणार आहे. या प्रकल्पामुळे आठ हजार जणांना प्रत्यक्ष आठ हजार आणि अप्रत्यक्ष अनेक लोकांना रोजगार मिळणार आहे. इथर एनर्जी या प्रकल्पाची दुचाकी निर्मा निर्मितीचा हा प्रकल्प असून यामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या अनेक डिपार्टमेंटपैकी अल्पसंख्याक समाज विकासाच्या अल्पसंख्याक संशोधन प्र प्रशिक्षण संस्था मार्टीची स्थापना करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. छत्रपती संभाजीनगर या येथे अल्पसंख्याक आयुक्तालयाची स्थापना करून कार्यान्वित करण्यात आलेले आहे. शासनाने या निर्णयामुळे अल्पसंख्याक समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासाला चालना मिळणार आहे.
समाजातील सर्व उपेक्षित घटकांना विकासाच्या या शासनाचे अनेक पावलं उचललेली आहे. यामध्ये महिला सक्षमीकरण करणे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जी सुरू करण्यात आलेली आहे, आपल्या जिल्ह्यात या योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. गोरगरीब माता भगिनी या योजनेमुळे दरमहा पंधराशे रुपये इतका अठरा हजार रुपये वर्षाला प्रत्येक कुटुंबाच्या त्या भगिनीला देण्यात येईल आणि त्यांच्या आपल्या संसाराला हातभार लागेल. आपल्या जिल्ह्यात पाच लाख बत्तीस हजार सातशे एकोणसत्तर इतक्या बहिणींच्या नाव या योजनेच्या लाभासाठी मंजूर झाले असून राज्यात आपल्या जिल्हा हा सर्वात अग्रेसर आहे. आपल्या या बहिणीला वर्षाला तीन गॅस सिलेंडर देण्याचाही अन्नपूर्णा या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील एक लाख अडुसष्ट हजार आठशे अठ्ठावन्न महिलांना लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्ह्यात दोन हजार तीनशे अठरा जे रिक्त पदं आहेत या विविध स्थापनावर नोंदविलेले असून दोन हजार दोनशे सत्तावीस उमेदवारांनी अर्ज केला आहे. या सहा महिन्यात प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण युवकांना मिळेल. याशिवाय त्यांना सहा हजार रुपये महिन्याचा विद्यावेतन मिळेल. परवा झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत शासनाने मराठवाड्याच्या हिताचे निर्णय घेतले आहेत. या मराठवाड्याच्या साठी दुग्ध विकासाला चालना देण्यासाठी शासनाने तीनशे अठ्ठावीस कोटी बेचाळीस लाख रुपये हा प्रकल्प राबवण्यात येणार असून तीन वर्षाची कालावधीमध्ये विदर्भ आणि मराठवाडा एकोणावीस जिल्हे तेरा हजार चारशे दुधाळ जनावरांचा वाटप करण्यात येईल. तसेच मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनामी जमीन, देवस्थानाच्या जमीन वर्ग एक करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. याचाही सुद्धा लाखो नागरिकांना याचा लाभ मिळेल. जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत रमाई शबरी या तिन्ही योजनेला मिळून सात हजार सातशे अठ्ठावन्न घरकुलं पूर्ण मंजूर करण्यात आली. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत दोनशे पंचावन्न झिरो आठ टक्के इतका सध्याच्या सध्या करण्यात आलेला आहे. घरोघरी नळाद्वारे पाणी पुरवठा करणाऱ्या जल जीवन मिशनच्या अंतर्गत अकराशे एकसष्ट योजना कामे हाती घेण्यात आलेली असून या प्रगतीपथावर आहे. छत्रपती संभाजी महाराज नगर शहरवासियांसाठी नळाला चोवीस तास पाणी हे स्वप्न नव्हे तर वास्तव्यात होणार आहे. या नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी प्रगतीपथावर असून महापालिकेचा हिस्सा आठशे बावीस कोटी रुपयाचा निधी हे शासनाने दिला आहे. याबाबत मी शासनाचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच आमखास मैदान आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्टेडियम, गरवारे क्रीडा स्टेडियमच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रीडा स्टेडियम साकारणार आहे. या शहरातून जाणाऱ्या खाम नदीचे पुनर्जीवन करण्याचा प्रकल्प जागतिक पातळीवर दखल घेतली असून अमेरिकेतील वर्ल्ड रिसर्च इन्स्टिट्यूट यांनी या प्रकल्पाची बक्षीस घोषित केले आहे. या शहराला स्वच्छ आणि संरक्षणकृष्ट करण्यासाठी या दिशेने महापालिकेतर्फे एक तास स्वच्छतेसाठी हा अंतर्गत महास्वच्छता अभियान या राबविण्यात आलेला आहे. नागरिकांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतलेला आहे. ही एक समाधानाची बाब आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आपण जल जल समुद्र गाव अभियान हे जे सुरू केलं असून अंतर्गत विहिरी पुनर्भरण सातशे पाचशे सत्तर व रेन वॉटर हार्वेस्टिंग हे एकशे सदुसष्ट कामं सुरू केली आहेत. वटवृक्ष लागवड अभियाना अंतर्गत सहा हजार सहाशे पाच लागवड करण्यात आलेली आहे. या अभियानाच्या रुजवतन करून पर्यावरण रक्षणासाठी महत्वाकांक्षी काम केलेले आहे. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी विचार या मागे आहे. प्रशासनाच्या स्फूर्तीने सुरू केलेल्या या उपक्रमात मी शुभेच्छा देतोय. अशा विविध लोकउपयोगी योजनेच्या माध्यमातून शासन व समाजातील सर्व घटक उन्नती व त्यांच्या प्रगतीसाठी सर्व प्रयत्नामध्ये आपल्या सगळ्यांची साथ असते. आपल्या समाजात एकोपा, शांतता कायम ठेवून आपली प्रगतीचा वेग राखता येईल. देशातील एकात्मता व शांतता कायम राखण्यासाठी आपण सारे मिळून कटिबद्ध होऊया, असे आव्हान मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला करतो. आणि पुन्हा आपल्या या संभाजीनगर जिल्ह्याचे सर्व नागरिक, अधिकारी, पदाधिकारी, स्वतंत्र सेनानी आणि विशेष निमंत्रित या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतोय का आपण सर्व एकत्रितपणे आपला संभाजीनगर जिल्हा याला एकत्रित ठेवण्याचा मान आपण सर्वांनी आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न करावे, जेणेकरून या राज्यामध्ये, देशामध्ये शांतता आणि आता जो आपला हा एक आठवडा तिरंगा आठवडा आपण जो घर घर तिरंगा ही जी योजना आपण राबली, मला वाटतंय का अनेक जिल्ह्यामध्ये छोट्या छोट्या गावामध्ये, वाडी वस्ती, तांडा, गाव, ग्रामीण भागामध्येही अनेक शेतकरी असल, शेतमजूर असल, गोरगरीब असल, या सर्वांनी यथाशक्ती आपल्या घरावर छोटा असल मोठा असल तो झेंडा लावला आणि हा सप्ताह साजरा केला. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने याला विशेष महत्त्व दिले. आपण बघतोय का आपला आज संभाजीनगर जिल्हा या शहरामधली एकंदरीत परिस्थिती बघितली तर घर घर तिरंगा, सर्व ऑफिसवर, दुकानावर, व्यवहारावर, व्यवसायावर तिरंगा फडकवण्याचा मान आपल्या या महाराष्ट्राच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर करण्यात आला. मी यासाठी सर्वांना मनापासून त्या सर्वांचे आभार मानतोय, त्यांना शुभेच्छा देतोय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आणि यानंतर
अ, वरच्या पावसामुळं पाण्यामुळं आपल्याकडे जायकवाडीत पाणी आलेलं आहे, पण ते फारसं समाधानकारक नाही. अ, आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं या गोष्टीचा उहापोह झाला पाहिजे होता असं वाटतं.
मी आज स्वातंत्र्य दिनाच्या पहिल्या सगळ्या नागरिकांना सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि आपण जे जायकवाडीच्या पाण्याविषयी जे विचारलं तर मला वाटतं बऱ्याच वेळा असं झालं की परतीचा पावसामुळं जायकवाडीचं धरण हे शंभर टक्के भरलेलं आहे आणि मला खात्री आहे की हे धरण शंभर टक्के निश्चित हे भरल्याशिवाय राहणार नाही. आणि शहराला लवकरच आम्ही वारंवार सांगतो की शहराला मुबलक पाणी मिळणार आहे. काही भागाला तीस आता शे तीस ऑगस्टपर्यंत काही भागाला लवकरच पाणी मिळणार आहे आणि बाकीच्या भागाला सुद्धा एक चार पाच महिन्यात मुबलक पाणी मिळणार आहे. जे की पाण्याचा तुटवडा आहे तो पाण्याचा तुटवडा राहणार नाही आणि जायकवाडीच्या धरणाचं पाणी पिण्यासाठी कमी पडणार नाही याची मी खात्री देतो.
खरे, सध्या दुष्काळी स्थिती असल्यासारखी म्हणजे स्थिती असणार आहे, कारण आता वरचा पाऊस फक्त पिकापुरता आहे, पण उर्वरित सगळे धरणं प्रकल्प कोरडे आहेत आणि अशा स्थितीमध्ये सरकारने काहीतरी करायला हवं होतं अशी एक अपेक्षा.
मी काय सांगतो की सध्या खरीपाचं पीक चांगलं आलेलं आहे. खरीपाच्या पिकासाठी पाऊस हा समाधानकारक आहे. पण आता मी सांगितलं की जे धरणं भरलेलं नाही, पाझर तलाव भरलेलं नाही, पण परतीचा अजून मोठाले पाऊस पुढे आहे आणि आम्हाला खात्री आहे की लवकरच पाऊस पडन आणि धरणं वगैरे त-, तलाव वगैरे भरतील आणि शेतकरी समाधानी होईल असं आम्हाला वाटतं.
तुम्ही पालकमंत्री असता असेपर्यंत चंद्रकांत खैरे हे तुम्ही जेव्हा अभिवादन करायला आहे तेव्हा उठून चालले जायचे. आज त्यांनी अ, अब्दुल सत्तार यांची गळा भेट घेतली, थांबलेत ते. आता
ते मी पालकमंत्री असताना अनलिगल होतो आणि सत्तार सेठ आज ध्वजारोहण करतात ते लिगल झालेले. हे खैरे साहेबांनी म्हणजे मला एक सांगायचं की आपण खैरे साहेबाला विचारलं पाहिजे की आज का थांबले त्यावेळेस का थांबत नव्हते, आपण खैरे साहेबाला विचारलं पाहिजे.
काल तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय सर, तुम्ही हे काय इथं फोटो काढतात तिथं फोटो काढतात, बरोबर, इकडेही काढतात तिकडेही काढतात, त्यामुळे कार्यकर्त्यांना तुम्ही चांगली समज दिलेली आहे.
काय
काय नेमका अनुभव आलेला आहे त्या?
कार्यकर्त्याला समज अशी दिली की बाबा तुम्ही एकाच ठिकाणी कुठेतरी राहा, बाकी कार्यकर्त्याला काही बोललो नाही. आणि तुमचे जर सगळेच कामं होत असेल, समाधान जर होत असेल तर कशासाठी हे करायचं, एवढं बोललो, बाकी काहीच नाही बोललो.
हा नाही, तुमचा अनुभव काय की बा इकडेही फोटो आणि तिकडेही फोटो काही आले
हे धर अमोल शिरसाट साहेब, शिरसाट साहेब, शिरसाट साहेब, ओ शिरसाट साहेब, एक मिनिट अमोल.
नाही, चलत राहतं, एवढं काही विषय नाही येत. धन्यवाद तुम्हाला पण.
ए अमोल,
विशेष प्रेम आहे,
खैरे साहेब काय विशेष प्रेम आहे?
प्लीज चला पुढे.
विशेष प्रेम नाही आहे. नाही, तसं नाही, तसं म्हणता येत नाही, परंतु ठीक आहे, त्यांची इच्छा होती.
हे काही चूक नाही आहे. तुम्ही त्याला वेगळा अर्थ काढता ते नाही, परंतु आता मी त्यांच्या आईचा सन्मान केला, आशीर्वाद घेऊन आलो. हे राजकारणाच्या व्यतिरिक्तही काही संबंध असतात, फक्त राजकारण राजकारण नाही आहे. आजचा दिवस पंधरा ऑगस्ट आहे आणि सर्वांना स्वतंत्र दिवसाच्या शुभेच्छा एकमेकाला तेही देऊ लागले, मीही देऊ लागलो, आमचे मित्र बाजूला इम्तियाज जलील आहे तेही देऊ लागले. अशी एकंदरीत परिस्थिती पाहिली तर अशा एकता एकोपाने राहणे हेच या राज्याची आणि देशाची संस्कृती.
पण हिरवा साहेब, भगवा साहेब आज एकत्रित.
राजकारणाची भाषणं त्या पटलावर असतात. इथं इथं जे इथे आता हिरवा बी आहे, भगवा बी आहे आणि पांढरा बी आहे. तुम्ही पहा, तिरंगा आहे ना, तर तिरंगामध्ये सर्व रंग समावून घेतलेले आहेत.
सर, पण निवडणीच्या तोंडावर मग हे रंग का विसरले जात आहेत नेत्यांकडून?
आता कदा कदाचित लोक त्यांना बोलायला लावतात, ते बोलत नाही, परंतु भाषा भाषा लोकांची असते.
अच्छा, आणि आता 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 आतापर्यंत ते घटनाबाह्य मुख्यमंत्री तुमची सरकार आली तेव्हापासून म्हणायचे, घटनाबाह्य पालकमंत्री म्हणायचे, ते थांबत नसायचे. तुम्ही तुमच्यामुळे थांबलेत ते आज पहिल्यांदा.
ते त्यांची आई पाहिले आपण तर शंभर वर्ष आईचा वय आहे आणि त्यांना घेऊन ते सन्मानाने आईचं आईला घरी जाणार, म्हणून मी त्यांचा आईचा सन्मान केला. स्वतंत्र सेनानी म्हणून आता काही बोटावर मोजणारेच आहे, पण जे नाही आहे त्यांचे पाल्य त्यांनाही मी भेटलो आणि सर्वाला भेटल्यानंतर शेवटी मी बोललो, चंद्रकांतजी खैरे साहेब असतील, इम्तियाजी जलील असतील, हे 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 सर्व हे सर्व जे आहे आमच्या जिल्ह्याचे नेते आहेत आणि मी सर्वांचा सन्मान करतो.
पालकमंत्री नशिबान पालकमंत्री ठरलेत. मागच्या वर्षी खैरे साहेब पालकमंत्र्याला न भेट.